ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. घर तिथे शिवसेना ही संकल्पना राबवणार जिल्हाप्रमुख वैभव उगळे. माजी मुख्यमंत्री पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या आदेशाने व युवा नेते आदित्य ठाकरे, अनिल देसाई, संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर यांच्या सहकार्याने माझी इचलकरंजी व शिरोळ विधानसभा जिल्हाप्रमुख म्हणून निवड करण्यात आली आहे. शिवसेना पक्षामध्ये तळागाळातील शिवसैनिकांना सोबत घेऊन पक्षवाढीसाठी प्रयत्न करणार असून माझी निवड मी सार्थ ठरवणार आहे. इचलकरंजी व शिरोळ विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक घरामध्ये शिवसेना पोहोचवणार आहे, असे जिल्हाप्रमुख वैभव उगळे यांनी सांगितले.
2 दिवसापूर्वी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानं अनिलजी देसाई, आदित्यजी ठाकरे आणि अरुणभाई दुधवडकर यांच्या आशीर्वादानं मला जिल्हाप्रमुखपद मिळालं. त्यांनी ठेवलेला विश्वास मी सार्थ करून दाखवेन व इचलकरंजी आणि शिरोळ विधानसभा मतदारसंघात घर तिथं शिवसैनिक ही संकल्पना राबवून घराघरापर्यंत पोहोचून शिवसेना कशी वाढेल यासाठी मी प्रयत्न करेन.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माजी मुख्यमंत्री व पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा आदेश शिरसंधान मानून काम करणार असल्याचेही जिल्हाप्रमुख वैभव उगळे यांनी सांगितले. यावेळी माजी उपनगराध्यक्ष दयानंद मालवेकर, महिला जिल्हा प्रमुख मंगलाताई चव्हाण, शिरोळ तालुका महिला प्रमुख वैशाली जुगळे, राजश्री मालवेकर आदी शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.